शुभ सकाळ. शिवम MENKUDALE व्लॉगमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. हे आमच्या घराशेजारी एक महादेवाचं मोठं मंदिर आहे. आता बांधकाम ह्याचं झालेलं असल्यामुळं सभामंडप वगैरे आहे, गणपतीची मूर्ती आहे. आणि त्याच्यानंतर आपण तुम्हाला मी सभामंडप दाखवतो की कशा पद्धतीने मोठं पटांगण आहे पुढे बसायला वगैरे. बघा बघा, मस्त असं चारी बाजूनी खिडक्या असल्यामुळं हवा खेळती राहती चांगली. पंखे वगैरे बसवलेत. आता खाली वाकून लय जावं लागतं बरं का असं. ही वाकून त्यांना जरा थोडं उंची असल्यामुळं वाकावं लागतं खाली जास्त. हे बघा, आता आपलं ओम नमः शिवाय म्हणायचं चालू आहे आणि बेल आणलाय तो आपण महादेवाच्या पिंडीवर राहूया. तुम्हाला महादेवाची पिंड मी पुढच्या कॅमेऱ्यानं दाखवतो. हे बघा, मस्त अशी स्वयंभू महादेवाची पिंड आहे आणि हे मारुतीचं मंदिर छोटंसं तिथंच. आणि इथं कोणतरी पूजा वगैरे करून गेलं आहे. आणि ही गळती बसवलीवरती त्याच्यामध्ये पाणी ओतलेलं असतं, ते दिवसभर पाणी ते फक्त महादेवाच्या पिंडीवर. आणि इथं दिवा वगैरे लावलेला आहे, पूजा झाली. चला आता आपण बाहेर जाऊया. तर वाकूनच जावं लागतं, उंची जास्त आहे आणि मंदिराचा दरवाजा गाभारा बारीक असल्यामुळे. हे आहे नंदी आणि इथे एका देवाच्या पादुका आहेत, जे पिंडानी पायाचे ठसे. आणि हा असा मोठा सभामंडप आहे आणि ही गणपतीची मूर्ती आणि हा असा गाभाऱ्यात उतरण्याचा.